मी डॉक्टर जयश्री श्रेणिक पाटील, Ved Diagnostic and Research Centre, Sangli. आज वड सावित्रीच्या पौर्णिमेच्या आमच्या सगळ्या मैत्रिणींना, भगिनींना, ज्येष्ठ श्रेष्ठ मातांना खूप खूप शुभेच्छा. खरं तर सत्यवानाचं प्राण सावित्रीनं आणलं की नाही आम्ही कुणी नाही पाहिलेलं. आणि वैज्ञानिक दृष्टिकोनाचा जर विचार केला तर ह्या वडाच्या झाडाखाली खूप ऑक्सिजन मिळतो. मला डॉक्टर म्हणून असं वाटतं की कदाचित चक्कर येऊन पडल्यामुळं, ऑक्सिजनमुळं सत्यवानाचे प्राणही आले असतील, पण त्याच्या पाठीमागं त्याच्या पत्नीची म्हणजे सावित्रीची जी निष्ठा होती, जो दृढ निश्चय होता आणि तिच्यातलं जे एक धैर्य होतं आणि ते धैर्य, ती दृढ निष्ठा, तो निश्चय, हे सगळं आपण आज महिलांनी अंगी बाळगणं गरजेचं आहे. खरं तर काही या एकविसाव्या शतकामध्ये असं वाटतं की वडाला फेरे घातल्यानंतर सात जन्मी हा पती मिळेल का? खरं आपल्याला हा एकच जन्म आहे का सात जन्म आहेत हे तुम्हालाही माहीत नाही, मलाही माहीत नाही, माझ्या मैत्रिणींनाही माहीत नाही आणि पुढचा जन्म बाईचा येईल का नाही तेही माहिती नाही. पण एक आपली संस्कृती आहे, आपली परंपरा आहे आणि आपल्या संस्कृतीचं जतन करणं महत्त्वाचं आहे. कारण आपल्या ह्या युवा पिढीला ह्या नवीन सगळं माहिती होणं गरजेचं आहे आणि अंधश्रद्धा बाजूला ठेवून एक श्रद्धेनं आपण हा आनंद सगळ्यांनी लुटायचा आहे. आणि हे सगळं करताना मला नम्रपणे सगळ्या माता भगिनींना एक सामाजिक कार्यकर्ता, वक्ता, साहित्यिक, कवयित्री म्हणून एक संदेश द्यायचा आहे की ह्या झाडाच्या खाली आता जवळजवळ एक शंभरभर पुरणपोळ्या आहेत, आंबे आहेत, केळं आहेत, भाताचे मोदी आहेत, कुरवडी आहे, भजी आहे. तर आज गरजू लोकांना एक वेळचं अन्नसुद्धा खायला मिळत नाहीये. आणि मग सकाळपासून मी खूप ठिकाणी जाऊन आली आहे, पाटी घेतलेली आहे आणि माझ्या स्टाफनं आम्ही पाटीमध्ये त्या पुरणपोळ्या त्या गोळा केलेल्या आहेत आणि जिथं जिथं गरज आहे रस्त्यावरचे जे भुकेले आहेत त्यांना आम्ही वाटत आहोत. तर आपण आपल्या श्रद्धेला मी मानते, आपल्या श्रद्धा भावना सगळ्यांना मी रिस्पेक्ट करते, परंतु त्याचा खरोखर सावित्रीचा तुम्हाला आशीर्वाद हवा असेल तर कुणाच्या तरी मुखामध्ये आपला हे नैवेद्य जावा असं मला वाटतं. आणि मी एक आता उखाणा घेते, ओव्या उखाणे आणि पाळण्याची लेखिका आहे. वटसावित्रीच्या पौर्णिमेला पुरणपोळ्याचा घातला घाट, पुरणाच्या जोडीला केली कटाची आमटी, आमटीच्या जोडीला तळले सांडगे पापड, पापडाच्या जोडीला केले कांद्याचे भजी, भजीच्या जोडीला केला वरण भात, वरण भातावर सोडली साजूक तुपाची धार, वरण भातावर सोडली साजूक तुपाची धार, साजूक तुपाच्या धारेला खमंग येतो वास. डॉक्टर श्रेणिक पाटलांचं नाव घेते वटसावित्रीच्या पूजेसाठी खास, वटसावित्रीच्या पूजेसाठी खास. हिरवागार मळा माझा, मळ्यात बांधलाय गोठा, गोट्यात बांधलेत बारा म्हशी, म्हशींच्या काढल्या धारा, दूध ठेवलं तापत, तापता तापता गेला आटत, त्याचा झाला खवा. डॉक्टर श्रेणिक पाटलांचं नाव घेते. हा पुरणपोळीचा नैवेद्य आहे, तो गरिबांच्या मुखात द्यायचा, एवढं लक्षात ठेवा, एवढं लक्षात ठेवा. नारी नारी शक्तीचा सन्मान म्हणून संसदेत तेहतीस टक्के आरक्षण झालं आहे मंजूर. नारी शक्तीचा सन्मान म्हणून संसदेत तेहतीस टक्केचं आरक्षणाचं बिल झालं आहे पास. डॉक्टर श्रेणिक पाटलांचं नाव घेते तुमच्या सर्वांच्यासाठी खास, तुमच्या सर्वांच्यासाठी खास.